मैत्रिणींनो आणि प्रेक्षक हो, स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर Naat Maitrych. आज आपण पाहणार आहोत, नाना आज ऐश्वर्याचं नाव पुढं करणार आहेत. ऐश्वर्या हे ऐकून कसं रिॲक्ट होणार आहे, ती स्वतःला वाचवण्यासाठी कोणते प्रयत्न करणार आहे? तर चला मग सुरू करूया gharoghari matichya chuli. आई ऐश्वर्याला म्हणते, विश्वास हा शब्द तुझ्या तोंडून शोभतच नाही ऐश्वर्या. आणि सौमित्र मला सारखा सांगत होता की ही ऐश्वर्या म्हणजे आपल्या घराला लागलेली कीड आहे, पण मी नाही त्याच्यावर विश्वास ठेवला. माझ्या घरातले वासे मी तुझ्या हातामध्ये सोपवले आणि तू तू एखाद्या वाळवीसारखं पोखरून टाकलंस या घराला. या घराचं समाधान गोड गोड बोलून तू जानकीची जागा घ्यायला गेलीस, पण ते कधीच शक्य नाही. तिच्यात आहे तो घराबद्दलचा, माणसाबद्दलचा आपलेपणा, तो तुझ्यात नाहीये. तिने स्वतःचं सुख वेळेप्रसंगी बाजूला ठेवलं, पण या घराला कधी तुटू दिलं नाही. आणि म्हणूनच ऋषिकेश कायम जानकीच्या पाठीमागे उभा राहिला. खरं म्हणजे हे मला तेव्हाच कळायला हवं होतं, पण माझं चुकलं. मी फार मोठी चूक केली. कधी कधी डोळे चांगले असून पण नजर धुसूर होते ना, तसं झालं होतं माझ्या बाबतीत. डोळे असूनही आंधळी झाली होती मी. आई ऋषिकेश समोर हात जोडतात आणि म्हणतात, माझं चुकलं रे, तुझ्या आईचं खरंच चुकलं, तिला माफ कर. माझं चुकलं की मी या अवदसेचं ऐकलं. आणि ऐश्वर्या मात्र गप्प असते, खाली मान घालून. आणि माझ्या घराच्या सुखाला हिनं हात धरून बाहेर काढलं आणि वेशीवरचं हे अभद्र दुःख मी घरात घेऊन आले. माझं खरंच चुकलं. पण एक लक्षात ठेव ऐश्वर्या, खोटं कधी खोट्याचे कपडे पांघरून लपून राहत नाही. आज नानांनी स्वतः सांगितलं की तू त्यांना ढकललेस. आता माझी मुलं, माझ्या लेकी, माझ्या सुना सोडणार नाहीत तुला. शेवटी ऐश्वर्याच्या तोंडून आवाज निघालाच आणि ती म्हणते, कोणाची तरी मी पण लेक आहे. कोणाची तरी कशाला, मी सयाजीराव विखे पाटलांची मुलगी आहे. मी तुमच्या घरात ना इथे राजकारणाचा वास येतो आणि तेच राजकारण तुम्ही सगळ्यांनी माझ्यासोबत केलंय आणि मला एकटं पाडलंय. खोटं बोललाय तुम्ही सगळे. त्यांना जर माहिती होतं की त्यांना ना जानकीने ढकललंय, तर मग त्यांनी जानकीकडे बोट का रोखलं? हां, सांगा ना, का रोखलं आणि जानकीकडे का बोट दाखवलं त्यांनी? मी सांगते कारण. कारण ना नानांना आठवतच नाहीये. आणि नानांची जर पाठ तिकडे होती तर मग त्यांना कसं कळलं की मागून ढकलणारी व्यक्ती कोण होती ते कसं कळलं त्यांना? नाना खोटं बोलत आहेत, ही जानकी खोटारडी. मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघितलं होतं की जानकीने नानांना असं जिन्यावरून खाली ढकलून दिलं होतं. आणि जानकी म्हणते, मी जर नानांना ढकललं होतं तर ती शॉल तुझ्या हातामध्ये कशी काय होती? आणि ऐश्वर्या म्हणते, माझ्या हातात होती, पण नंतर मी नाही का तुझ्याकडे टाकली. आणि जानकी म्हणते, तेच तर. आणि तिच्या लक्षात येतं की आपण आपल्याच तोंडाने मान्य केलंय. जानकी म्हणते, ती शॉल तू स्वतः माझ्याकडे टाकलीस, जसं नानांना मी ढकललं हा आरोप माझ्यावर टाकलास. आई, ऐकलं ना तुम्ही सगळ्यांनी, मी नानांना ढकललंय असं ही ओरडत ओरडत सांगायची, पण मी तसं केलेलं नाहीये नानांना. ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, जानकी नाही म्हणते. ही सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत असते, जानकीने नानांना ढकललंय. ऐश्वर्या बास आता, हे जे काही आहे ना ते तुझ्या तोंडूनच बोललेस तू, तुझा खेळ संपलाय. आणि आई म्हणते, नाही, मान्य केलंस तरी चालेल, पण तुझं हे घाणेरडं बोलणं ना मला ऐकायचंच नाही आता. तुझी ही नाटकं बंद कर आणि हा जो राग आहे ना रणदिवेच्याबद्दल तुझ्या मनामध्ये, तो एका बास्त्यात गुंडाळ आणि निघून जा इथून, चालती हो इथून. आणि ऐश्वर्या ऐश्वर्याला आई धक्का मारतात आणि ऐश्वर्या म्हणते, आई ऐका ना माझं. आणि आई म्हणतात, एक शब्दही बोलू नकोस, चालती हो इथून, मला ना तू माझ्या डोळ्यासमोरही नको आहेस. आणि ऐश्वर्या आई म्हणून आणि आई तिला ढकलून देतात. ऐश्वर्या वर जाते. हा सारंग पण तिच्या मागे जातो. जानकी आईजवळ जाते आणि म्हणते, आई तुम्ही शांत व्हा बरं आणि असं रडू नका. आता पटलंय ना? जानकीची माफी मागतात, माझं चुकलंय ग खरंच जानकी म्हणते. आणि जानकी म्हणते, आई माफी कसली मागताय, झाले ना गैरसमज दूर, सगळ्यांच्या मनावरचं मळप दूर झालंय ना, देवी आईच्या आशीर्वादाने सगळे ठीक झालंय, नाना सापडले, ऋषिकेश सुटले, आता सगळी कोडी सुटली आहेत. आणि सौमित्र म्हणतो, नाही वहिनी, एका प्रश्नाचं उत्तर नानाच देतील आणि हा प्रश्न आम्हाला सगळ्यांनाच पडलाय. आणि सौमित्र नानाला विचारतो, हे सत्य तुम्ही कोर्टात का नाही सांगितलं, सांगा नाना. आणि वर ऐश्वर्या खूप घाबरलेली असते, म्हणते काय करू मी, ही लोक कोणीच मला आता घरात ठेवून घेणार नाहीत, आजी पण नाहीत, त्या असत्या तर त्यांनी मला ह्या सगळ्यातून बाहेर काढलं असतं, त्या म्हाताऱ्याने माझा सगळा प्लॅन उद्ध्वस्त करून टाकला. आणि ती रागाने ते बेडशीटवरचं काढून खाली फेकून देते आणि म्हणते, आता पोलीस येतील आणि मला पकडून घेऊन जातील, ती जानकी पोलिसांना बोलवून घेईल, मीडियावाल्यांना बोलवून घेईल, मला सगळ्यांसमोर एक्सपोज करेल, गावातल्या बायका येतील आणि माझ्या तोंडाला काळं फासतील, मग माझी अख्ख्या गावामध्ये धिंड काढतील. मी तिला सांगितलं होतं की तू माझ्या पाया पडशील, नाक घास म्हणून, आणि आता मला पण तेच करायला ती लावेल, तिच्या पायावरती नाक घासायला लावेल. आता मी काय करू, काय मी करू शकते, आता मी काय करू असं. आणि सारंग बाहेरून दार वाजवतो. तो आवाज ऐकून ऐश्वर्या टेबलाच्या बाजूला दडून बसते आणि सारंग म्हणतो, ऐश्वर्या दार उघडा. ऐश्वर्या म्हणते, सारंग आता माझा गळा दाबेल आणि मला मारून टाकेल, मी त्याला इतका त्रास दिलाय, आता तो मला मारूनच टाकणार आहे. आणि ती भीतीने टेबलाच्या आड जाऊन लपून बसते. आणि ऐश्वर्या म्हणते, दार नाही उघडणार मी. आणि सारंग म्हणतो, ऐश्वर्या असं करू नका, मला येऊ द्या आत, दार उघडा. ऐश्वर्या म्हणते, मी सांगितलंय ना मी दार नाही उघडणार आहे, तुम्ही जा इथनं. आणि सारंग म्हणतो, हे बघा ऐश्वर्या, मी अजिबात इथून जाणार नाही, आधी दार उघडा बघू. आणि ऐश्वर्या म्हणते, मी नाही दार उघडणार, मला माहिती आहे तुम्ही माझ्या कोणत्याच बोलण्यावर विश्वास नाही ठेवणार, तुम्ही तुमच्या घरच्यांचंच ऐकणार आहेत, माझं नाही ऐकणार, मला माहिती आहे, मी दार उघडणारच नाहीये. आणि सारंग म्हणतो, मला तुमच्याशी बोलायचंय म्हणून म्हणतोय दार उघडा. आणि तो कान लावून ऐकत असतो आणि ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, याला माझ्याशी बोलायचंय म्हणजे याचा माझ्यावर अजूनही विश्वास आहे. आणि खाली नाना म्हणतात, हा प्रश्न तुमच्या मनात येणार याची मला खात्री होती. आणि सौमित्र पण जगाच्या दृष्टीने कितीही काही झालं तरी ऐश्वर्या ही या घरची सून आहे, रणदिवे आहे ती. आणि ती रणदिवेच्या एका सुनेनं असा नालायकपणा केला आहे, हे जर समध्या मुळशीत पसरलं तर आजवर आपण जी काही इज्जत अब्रू कमावली आहे ती सगळी धुळीला मिळाली असती. ऐश्वर्याने काय केलं हे मी तुम्हा सगळ्यांना सांगितलं आहे आणि रणदिवे कुटुंबातील सगळीच मंडळी आता इथं हजर आहेत, तेव्हा ऐश्वर्याच्या बाबतीमध्ये काय निर्णय घ्यायचा आता ते तुम्ही मला सांगायचं आहे आणि त्यासाठीच कुटुंब कौल कलश याचा निर्णय घ्यायचा आहे. आणि अवंतिका म्हणते, नाना सॉरी, असं मी मध्येच बोलतीये, पण लहान तोंडी मोठा घास घेते. नाना खरंच मला असं वाटतंय का ते ऐश्वर्याला धक्के मारत घराबाहेर काढायला हवं.
आणि मला खरंच असं नाही वाटत आहे की यापेक्षा दुसऱ्यांचं काही वेगळं मत असेल म्हणून. आणि नाना म्हणतात, असं तुम्हाला वाटतंय धाकट्या सुनबाई, पण सगळ्यांची डोकी सारखी थोडीच असतात, मतं सारखी थोडीच असतात, नाही ना? तसं तर ऋषिकेशनं मला मारलंच नाही, तो मला मारूच शकत नाही, यावर पण एकमत व्हायला हवं होतं ना, नाही का? पण झालं का? नाही. मग शरू आणि आई खाली मान घालतात तेव्हा हा कलश आहे आणि त्याचा कौल सगळ्यात महत्त्वाचा आहे. सगळ्यांनी आपलं मत त्यात टाकायचे आहेत, अगदी सारंगसुद्धा. आणि शरू म्हणते, सारंग तिच्या मागे वर गेलाय. नाना जानकीला म्हणतात, जानकी जा त्या बायकोच्या बैलाला खाली बोलव आणि त्याला घेऊन ये आणि ताबडतोब यायला सांग, म्हणावं तुझा बाप इथं खाली बोलवतोय, गप्प गुमान खाली ये आणि जा वर पटकन. आणि जानकी वर जाते. जानकी म्हणते, सारंग भाऊजी तुम्हाला खाली बोलवलं आहे. आणि सारंग म्हणतो, ऐश्वर्या दारच उघडत नाहीये, तू सांग ना त्यांना. जानकी म्हणते, सगळे खाली थांबलेत, नानांनी तुम्हाला बोलवलंय. सारंग ओरडून म्हणतो, मी काय बोलतोय ते महत्त्वाचं नाहीये का तुला? जानकी म्हणते, आवाज वाढवू नका माझ्यावर, कमाल आहे हो तुमची. ऐश्वर्याने जे काही केलंय त्यानंतर बोलायचं काही शिल्लक आहे का? जे बोलायचंय ते नाना बोललेत, सगळ्यांसमोर बोललेत, अजूनही वेळ गेली नाहीये सारंग भाऊजी, आता तरी मान्य करा तुमच्या बायकोनंच हे सगळं केलंय. आणि सारंग म्हणतो, तू मान्य केलंस का? नानांचा खून ऋषिकेश दादाने केला याचे पुरावे असूनसुद्धा तू शेवटपर्यंत ठाम राहिलीस की नाही की माझा नवरा असं काहीच करू शकत नाही म्हणून? मग तू जर तुझ्या नवऱ्याची बाजू घेऊ शकतेस तर मी माझ्या बायकोची बाजू का घेऊ नको? जानकी म्हणते, उभा राहायचंच असेल ना तर सत्याच्या बाजूने उभे राहा, कारण माझा नवरा खरा आहे. आत्ताच नानांनी सांगितलं की आता तुमच्या वडिलांवर सुद्धा तुमचा विश्वास नाहीये. आणि सारंग म्हणतो, माझा नानावर विश्वास आहे, पण ऐश्वर्यावर कसं काय पूर्णपणे अविश्वास दाखवू? अगं जशी नानांची बाजू आहे तशी पण त्यांचीही असेल ना? माझं मन हे मानायला तयार नाहीये की हे त्यांनी केलंय. परत सारंग दार वाजवतो आणि जानकी म्हणते, ती दार उघडणार नाही, अजून पण ओळखलं नाही का तुम्ही तिला? चला. आणि जानकी त्याला ऐश्वर्याची शपथ देते आणि घेऊन खाली जाते. आणि ऐश्वर्या परत म्हणते, हा आवाज बंद झाला, मी दार उघडायला हवं होतं, काय चालू असेल खाली? हा खाली गेला की काय? आणि ती खिडकीतून पाहण्याचा प्रयत्न करते पण तो तिला दिसत नाही. नाना म्हणतात, मी मोठा आहे तरी पण यापुढे सगळे निर्णय मी घ्यायचे अधिकार जानकीकडे देत आहे. ऐश्वर्या रणदिवे यांच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा आहे, ह्या कुटुंब कलशाचा निर्णय घ्यायचा हे आता जानकी ठरवेल. आणि जानकी ऋषिकेशकडे पाहते आणि ऋषिकेश तिला हो मध्ये मान हलवतो. आणि जानकी सगळ्यांना एक एक कागद आणि पेन देते आणि म्हणते, या सगळ्यांनी कुटुंब कलशामध्ये कौल टाकायचा आहे, आपलं मत टाकायचं आहे, ऐश्वर्याला घरामध्ये राहायचंय की. आणि यावर सारंग म्हणतो, काय ह्याच्यासाठी तू मला इथं बोलवलंयस का? नाही नाही, काहीतरी गैरसमज होतोय तुमचा, मला थोडा वेळ द्या, मी जाऊन ऐश्वर्याशी बोलतो. आणि खूप रागामध्ये नाना त्याच्याकडे पाहत असतात आणि सारंग एकदम गप्प होतो. आणि सौमित्र सारंगला म्हणतो, तू आजपर्यंत तिच्या होला हो केलंयस, तिला पाठीशी घातलंयस, पण आज तिने तुझ्याच नाही तर अख्ख्या रणदिवेच्या पाठीमध्ये खंजीर खुपसलाय. आता बस झालं, नको घेऊ तिची बाजू.
नको अडवूस स्वतःलाही आणि आम्हालाही. आणि सगळेजण चिठ्ठ्या लिहून त्या कलशामध्ये टाकतात. वर ऐश्वर्या वेडी झालेली असते आणि तिच्या डॅडाला फोन लावते आणि म्हणते, इथे सगळ्यांना कळलंय. आणि तिचा फोन बंद होतो. चार्जर शोधते, तो पण खाली असतो. आता ती म्हणत असते, मी काय करू, मी इकडे स्वतःला कशी वाचवू? आणि तिचा डॅडा चकरा मारत असतो आणि तिची आई येते आणि विचारते, कोण होतं? सयाजी म्हणतात, आयशूचा फोन होता. आई म्हणते, किती दिवस झाले मी तिला पाहिलंच नाहीये, तिला सांगा मी आई बोलवतीये म्हणून. सयाजी म्हणतो, उंट चालला पाण्यामध्ये आणि शेळी म्हणते येऊ का? तिची आई म्हणते, काही झालंय का? सयाजी म्हणतो, काय होणार आहे, माझं बोलणंच झालं नाही तिच्याशी. आणि आई म्हणते, कोणास ठाऊक, पण माझा जीव ना घोर लागलाय हो. आणि समदं ठीक आहे ना तिथं? सयाजी म्हणतो, नाना शुद्धीवर आलाय, त्याच्या डोक्यावर परिणाम झालाय, पाय घसरून पडलो म्हणून सांगतोय. आणि तिची आई म्हणते, मग आता? सयाजी म्हणतो, सेवा कर जा तिथं जाऊन. आणि ती तिथून निघून जाते. आणि सयाजी म्हणतो, फोनवर तर ऐश्वर्याचा आवाज घाबरल्यासारखा वाटत होता, काही वेगळं झालं नसेल ना? आणि इकडे जानकी सगळ्यांचे मत वाचते आणि म्हणते, सगळ्यांचे हेच मत आहे की ऐश्वर्याला घराबाहेर काढा. आता फक्त एक चिठ्ठी बाकी आहे आणि ती सारंगची असते. त्या चिठ्ठीत पण असंच लिहिलेलं असतं आणि सगळ्यांना शॉक बसतो. ऋषिकेश म्हणतो, नशीब आता तरी अक्कल जागेवर आली ते. नाना म्हणतात, झालं तर मग एकमताने सगळा कौल मिळालाय. जानकी, जिनं आजपर्यंत तुला जगणं तुझं अवघड करून ठेवलं होतं त्या ऐश्वर्याला तू आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढून टाकायचंस, आत्ताच्या आत्ता. आणि गपगुमानं नाही आली तर हाताला धरून खेचून खाली आणायचंस. आणि नाना खूप रागामध्ये असतात आणि तिचा तिरस्कार त्यांच्या तोंडून बाहेर पडत असतो. हाकलून दे घराच्या बाहेर. जानकी म्हणते, नाना, ऐश्वर्याला तर घराच्या बाहेर काढायचंच आहे, पण त्याआधी मी सांगते. आणि अवंतिकाला म्हणते, चल माझ्यासोबत. आणि त्या दोघी वर जातात. ऐश्वर्या स्वतःशीच बोलत असते, काय करू मी, फोन बंद झालाय, कसं सांगू डॅडाला काय प्रॉब्लेम झालाय ते. आणि अवंतिका दरवाजा वाजवणार, तोच जानकी तिला थांबवते आणि म्हणते, दार वाजवून काय उपयोग नाही, ती दार काढणारच नाही. आणि अवंतिका म्हणते, मला वाटतं ही बाई दार उघडेल, पण आता काय करायचं? जानकी म्हणते, बरं जाऊ दे, बरं झालं सयाजी काका तुम्ही आलात, बघा ना ही ऐश्वर्या केव्हाची दार लावून बसली आणि सारंग भाऊजी केव्हापासून दार वाजवत आहेत. आणि ऐश्वर्याला आवाज जातो आणि तिला वाटतं बरं झालं डॅडा आले. आणि सयाजी काका या बरं. आणि ऐश्वर्या लगेच दार उघडते आणि तोच या दोघीजणी बघून परत दार लावून घेणार. आणि जानकी म्हणते, काय गं लपून बसत होतीस बिळात उंदरासारखं, पण आम्हीही रणदिवे आहोत, शेतकरी आहोत, पिकात घुसून पिकाची नासाडी करणाऱ्या उंदराचा कसा नायनाट करायचा ना हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि अवंतिका म्हणते, आम्ही तुला हजारो चान्सेस दिले होते, पण ते म्हणतात ना दुसऱ्यासाठी खड्डा करतो तोच त्यामध्ये पडतो म्हणून, तशी गत झाली बघ तुझी. आणि जानकी तिचा हात पकडते आणि म्हणते, याच हाताने नानांना ढकललं होतंस ना, आता याच हाताने सगळ्यांची माफी मागायची, आधी नानांची माफी मागायची, चल. आणि तिला लोटीत लोटीत खाली घेऊन येतात. बघ जरा, प्रत्येकाच्या नजरेमध्ये प्रेम आपुलकी दिसते इथं. तुझ्याशी प्रत्येकाचं काही ना काहीतरी नातं आहे ऐश्वर्या. तू कोणाची तरी सून आहेस, कोणाची तरी बायको आहेस, कोणाची तरी जाऊ आहेस, कोणाची तरी भाऊजई आहेस. तुझ्यासाठी तिरस्कारच दिसतो आहे. आणि हे खरं मला ना माझाच राग येतोय की माझ्या घरातल्यांच्या विरोधात जाऊन मी तुला या घरामध्ये आणलं. मला वाटलं होतं तू रणदिवेची धाकटी सून म्हणून अभिमानाने वावरशील या घरात, प्रत्येक भिंतीवर सुखाचे हात उमटवशील. पण नाही गं, तू प्रत्येकाच्या मनामध्ये सुडाचे धडवे गिरवायला लागलीस. माझ्या घरात आग लावायला लागलीस. इथे असलेल्या प्रत्येकाच्या मनात विष पेरायला लागलीस. माझ्या घरात लागलेली कीड आहेस तू सडका आंबा, ज्याने हळूहळू घर माझं नासलं आणि आमच्या नात्यातली चव घालवलीस. पण हे विसरू नकोस, आम्ही रणदिवे आहोत. तू आमच्यामध्ये कितीही भांडण लावायचा प्रयत्न कर, आम्ही एक आहोत, एक होतो आणि कायम एकच राहणार. पण आता तू सुद्धा एक रणदिवे आहेस. तू आमची माफी मागून हे प्रकरण इथेच थांबवावंस असं आम्हाला वाटतंय. पण तरीही मी काहीच विसरणार नाही ऐश्वर्या. काय काय केलंयस तू हे तुझ्या लक्षात नसेल, पण माझ्या सगळं लक्षामध्ये आहे. आणि माग, नानांची माफी माग. आपले सासरे असूनही वडिलांसारखा जीव लावला त्यांनी आपल्यावर. काय केलंस तू त्यांच्या बाबतीत? जिन्यावरून ढकललंस, या वयात मरण यातना दिल्यास त्यांना. किती महिने अंथरुणाशी खिळून होते माझे नाना. माफी माग. आणि ऐश्वर्या परत आईजवळ नेते आणि या माऊलीची माफी माग म्हणते. कित्येक महिने कित्येक सुनापासून आणि मुलांपासून लांब राहिल्या ह्या, आणि कित्येक रात्र त्यांच्या आठवणीमध्ये तळमळत राहिल्या. एका मुलाला त्याच्या आईपासून लांब केलंस तू ऐश्वर्या. कित्येक महिने आई अशी हाकसुद्धा मारली नाही. त्या माऊलीला किती त्रास झाला असेल. एका आजीला नातीपासून दूर केलंस. काय होतं गं? काय झालं? माझ्या ओवीनं तुझं काय केलं होतं? सुखासमाधानात लोळणारी माझी ओवी, दारिद्र्याची तिला चव दाखवली. क्षुल्लक गोष्टीसाठी खूप तरसली आहे माझी ओवी. तुझ्यामुळे माझ्या ओवीने तिच्या बालपणामध्ये खूप कटू आठवणी साठवून ठेवल्या आहेत. किती त्रास दिलास सगळ्यांना. परत तिला ऋषिकेशकडे नेते आणि म्हणते, माफी माग. तुझ्यामुळे यांना जेलमध्ये जावं लागलंय. तुझ्यामुळे यांना किती सोसावं लागलंय. या सगळ्याची माफी माग ऐश्वर्या. आईची माफी मागायला समोर जाते आणि आई म्हणते, आणि आई म्हणतात, तू मला आई म्हणू नकोस. सगळ्यात आधी तू या जानकीची माफी माग. हिच्यावर खोटा आळ केलास ना तू. तुझं ऐकून मी हिला घराबाहेर काढलं. तुझ्यामुळे हिने वनवास भोगला गं. एवढं होऊन सुद्धा अख्ख्या गावात हिने एक वाईट शब्द उच्चारला नाही आपल्याबद्दल. माफी माग, नाक घासून माफी माग, जानकीची माफी माग. तुला रणदिवे घरामध्ये मान हवा होता ना, पण तुला काहीच द्यायच्या लायकीची नाहीयेस तू. आणि जानकीच्या पायावर ऐश्वर्या नाक घासणार तोच जानकी तिला थांबवते आणि म्हणते, थांब, आठव तो दिवस. आणि माझ्या पायावर नाक घासायची गरज नाहीये. आई पण असं म्हणाल्या नसत्या, पण तू त्यांना इतकं दुखवलंयस ना की आठव तो दिवस ज्या दिवशी मला घराबाहेर काढलं होतं. आज तेच चित्र आहे. अशीच मी सगळ्यांमध्ये उभी होते, लाचार, अपमानित. मी काहीही गुन्हा केलेला नसताना गुन्हेगार ठरले होते. तुझ्या हातापाया पडले मी, तुझी माफी मागितली, गयावया केली, तुझ्या पायावर नाकसुद्धा घासलं मी. काय केलंस तू? माझ्या भावनांची खिल्ली उडवलीस, आठवतंय ना? आणि नाही गं, तुला माझ्या पायावर नाक घासूच देऊ शकत नाही मी. कारण मी ती स्त्रीच नाही जी दुसऱ्या स्त्रीला अपमानित झालेलं पाहू शकते. नाही, मला मान्य आहे, मी तुला वारंवार म्हणले की एक ना एक दिवस मी तुला नाक घासायला लावेल म्हणून.
तेव्हा तुझी लायकी दाखवायची म्हणून मी तसं बोलले. प्रत्यक्षात मी तुझ्यासारखी इतकी खाली उतरूच शकत नाही. प्रेक्षकहो, आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत तिला धक्के मारून घराच्या बाहेर काढतात आणि तिचा बाप समोर असतो आणि जानकी म्हणते, सांभाळा तुमच्या लेकीला, साडी चोळी देऊन वाट लावतोय कायमचं. आणि ऋषिकेश म्हणतो, सांभाळा तुमच्या लेकीला. आणि मैत्रिणींनो, आपण उद्याच्या भागामध्ये परत भेटणारच आहोत. असेच फुल एपिसोड पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा.